तर राम राम मंडळी, तर आज आपण निघालेलो आहोत आपल्या अंबाजोगाईच्या सरकारी दवाखान्यामध्ये. आपल्याला सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन आपल्याला एक आणायचा आपल्या मुलीचा कागद जे की लागणार आहे लेक लाडकी या योजनेसाठी. तर आपण एस टीनं प्रवास करायला तर धक्काबुक्कीचे जीवन म्हणजे एस टीचं प्रवास आहे. तर एस टीचा प्रवास करताना आपण आता बघा किती गर्दी झालेली इकडं. तर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी झाली की ज बसायला तर जागा नाही, पण उभा राहायला सुद्धा जागा नाही इकडं, इतकी गर्दी झाली. तर दोन्ही हाताने धरून उभं राहावं लागायला, कारण ब्रेक जर मारलं तर एकूणमेकाच्या अंगावर पडण्याची जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळे इतकी गर्दी झाली की तुम्ही सांगूच नका. तर आपण फायनली आलेलो आहोत अंबाजोगाईच्या दवाखान्यावरती उतरलेलो आहेत. तर तुम्ही बघू शकता अंबाजोगाई दवाखान्याचं मेन गेट आहे बाहेरलं. तर बघू शकता तुम्ही इकडं आपल्या दवाखान्याचं नाव आहे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, म्हणजे महाविद्यालय पण आहे, मेडिकल कॉलेज आणि ती, त्याच्यामुळं नाव तसं आहे. तर बघू शकता इकडं तर आपण आता मेन गेटहून आतमध्ये आलेलो आहेत. तर आतमध्ये चलत गेल्यानंतर थोड्या पुढं गेल्यानंतर मध्ये दवाखान्याचा परिसर येतो. तर दवाखान्याचा परिसर असा आहे, त्याला पार्किंग आहे, पण नंतर ॲम्ब्युलन्स, नंतर भव्य अशी इमारत आहे. तर इकडं हे जुनी बिल्डिंग आहे आणि तिकडं बाजूला नवी बिल्डिंग आहे. ते ॲम्ब्युलन्स दारात उभा केलेली आहे इकडं. तर बघू शकता इकडं वयोवृद्ध माणसं दवाखान्याचा लाभ घेण्यासाठी इकडं जास्त गर्दी करतात. तर बघू शकता इकडं. तर इकडं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक चिठ्ठी काढावं लागते पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची, समजा पाचच रुपयाची असते. तर आपण चिठ्ठी काढल्यानंतर ते आपल्याला वार्डा क्रमांकामध्ये पुन्हा नंतर जावं लागतं. तर इथं चिठ्ठी काढण्यासाठी आलेलो आहे. तर चिठ्ठी काढून दिली घेतलेली आहे आपण आता. तर आपण निघालेलो आहेत बाहेर. तर बघू शकता आपण चिठ्ठी काढून बाहेर आलेलो आहेत. तर आपल्याला आता जायचे कागद काढण्यासाठी आपला. तर आपला कागद म्हणजे असा की ऑपरेशन केल्यानंतर जे प्रमाणपत्र असतं ते प्रमाणपत्र आपल्याला घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथं आलेलो आहे खास. तर तर ही भव्य इमारत बांधण्यासाठी चालू आहे. तर बघू शकता इकडं वरी, तर ही बाहेरला चौक आहे. तर आपण बाहेर आलेलो आहेत आता, कारण राऊंड असल्यामुळं आपल्याला बाहेर काढलेलं आहे त्यांनी, आतमध्ये जाऊ दिलेलं नाही. तर तुमचं काय पण काम असलं तरी राऊंड आल्यानंतर तुम्हाला बाहेर काढलं जातं. तर असं आपल्याला पण बाहेर काढलं तर आपण दुसऱ्या रस्त्यानं बघत आहोत की इकडून काही करता येते का ते. तर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण इकडून. ब तर इकडलं गेट पण मला वाटतं बंदच असणार, कारण राऊंड असल्यामुळं दवाखान्यामध्ये कुणालाही एंट्री देत नाहीत ते.
तर बघू शकता आपण इकडं चालायला लागलो आहोत. तर जवळजवळ आपण गेटच्या जवळ आलेलो आहोत. तर बघू शकता आपलं चालणं चालू आहे. तर आपण जवळजवळ आलेलो आहोत गेटचे आता. तर मला वाटतं इकडं पण गेट बंदच आहे. तर बंद बंद आहे गेट इकडं पण. तर आपण वापस निघालेलो आहेत आता. तर इकडं आपण आल्यानंतर बघू शकता इकडं जे आतमध्ये जा म्हणजे बाहेर काढण्यासाठी राऊंड असले आल्यानंतर बाहेर काढलेलं असतं माणसांना, त्यांना जर आतमध्ये जायचं असलं तर डबल चेकिंग करून आतमध्ये पाठवतात ते. बाहेर काढल्यानंतर आतमध्ये जाण्यासाठी रांग लावलेली होती. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत गेटमधून. तर त्यांना सांगितलं की आमचं इकडं दवाखान्यामध्ये काम नाही, आम्हाला कागद काढायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये सोडलेले. तर आपण आता आतमध्ये आलेलो आहोत इकडून साईडनं इकडं चौकशी करण्यासाठी आलेलो होतो अगोदर. तर कागद काढण्यासाठी आधी चौकशी केली म्हणजे आपल्याला कागद काढायला हे सोपं जातं. तर इकडं बघू शकता इथं कागद काढण्यासाठी चौकशी असते. इकडं जन्म प्रमाणपत्र भेटतं. तर आपण विचारपूस करून वापस आलेलो आहोत. तर त्यांनी आपल्याला फॉर्म भरायचं सांगितलेलं आहे. तर फॉर्म भरून आपल्याला आतमध्ये जाऊन त्याला सबमिट करायचे आणि तिथं सबमिट म्हणजे त्याच्यावर सही आणि शिक्का आणायचा आहे. तर त्याच्यासाठी आता फॉर्म आणायचा आहे आपल्याला. तर फॉर्म आणण्यासाठी आपण आता गेटच्या बाहेर आलेलो आहेत. तर फॉर्म घेण्यासाठी आपल्याला डायरेक्ट मेन गेटवरती जावं लागतं बाहेर एकदम रोडला. तर बाहेरल्या गेटवरती आता आपण आलेलो आहोत इकडं. तर बघू शकता आता इकडं आपण आपल्याला घ्यायचा आहे फॉर्म. तर ते फॉर्म भरून आपल्याला मध्ये सबमिट करायचे. तर आपण घेतलेला आहे फॉर्म. तर हे फॉर्म घेऊन आपल्याला आता मध्ये आतमध्ये सबमिट करायचं. तर ह्याला लागणारे कागदपत्र म्हणजे आपलं आधार कार्ड, मुलीच्या आईचं आधार कार्ड, वडिलाचं आधार कार्ड, नंतर त्यांचं जे हे असतं डिस्चार्ज झालेले जे शेवटला पेपर देतात एक, म्हणजे सुट्टीचं कागद असं म्हणतो, तर त्या कागदाची झेरॉक्स आणि नंतर अशी सही आणि शिक्का घ्यायचे खाली डॉक्टरचं ते ते लिहून देतात तसं. तर फायनली आपल्याला इकडं भेटलेलं आहे हे कागद. तर हे कागद घेण्यासाठी जवळजवळ आपल्याला पाच ते सहा घंटे वाट बघावं लागली, कारण सरकारी काम असल्यामुळे त्यांच्या पण मागं काम असतात, त्याच्यामुळं ते बी त्यांची मीटिंग होती, त्याच्यामुळं उशीर झाला. तर त्याच्यामुळं उशीर झाला होता थोडा. तर आपण आता आपण निघालेलो आहेत माघारी रिटर्न. तर बघू शकता हे वाटाणं जनाई खडी केंद्र असं. तर पुन्हा भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.